पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांसाठी सर्वात वाईट बातमी आता समोर आली आहे. तुम्ही GR पाहू शकता. अपात्र शिधापत्रिका मोहीम राबवण्याबाबत, म्हणजेच तुमचे मोफत मिळणारे गहू आणि तांदूळ हे आता बंद होणार आहे. आता शिधापत्रिकाधारकांना अपात्र करण्यात येणार आहे. तुम्ही दिनांक पाहू शकता, 4 एप्रिल 2025ला अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभागाकडून महाराष्ट्र शासनाकडून हा GR आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी आता शासनाचं परिपत्रक देखील डायरेक्ट तुम्हाला वाचून दाखवतो. आता मित्रांनो तुम्ही पण वाचायचं आहे बघा, इथं कोणाकोणाचं आता रेशन बंद होणार आहे बघा. शासनाचं परिपत्रक आलेलं आहे. केंद्र शासनाकडून यापूर्वी प्राप्त झालेल्या निर्देशानुसार अपात्र शिधापत्रिकाधारकांचा शोध घेऊन अशा शिधापत्रिका रद्द करण्याच्या सूचना सर्व क्षेत्रीय कार्यालयांना वेळोवेळी देण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच मित्रांनो आता असे पण काय केशरी व पिवळे रेशन कार्ड धारक आहेत त्यांचं डायरेक्ट गहू आणि तांदूळ बंद होणार आहे. त्यामुळे इथं वाचा आता कोणकोणत्या नागरिकांचं बंद होणार आहे बघा. लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्था नियंत्रण आदेश 2015 मधील आता तरतुदीनुसार शिधापत्रिका तपासणी ही निरंतर प्रक्रिया आहे. सध्या स्थितीला राज्यात ही प्रक्रिया आता देण्यात आली आहे. अंत्योदय म्हणजे मित्रांनो पिवळे रेशन कार्ड, त्यानंतर प्राधान्य कुटुंब लाभार्थी केशरी म्हणजेच मित्रांनो केशरी रेशन कार्ड तुमच्याकडे असेल तर त्यांच्यासाठी, तसेच शुभ्र या सर्व प्रकारच्या, शुभ्र म्हणजे पांढरे रेशन कार्ड या प्रकारच्या शिधापत्रिकाधारकांची तपासणी करण्यापूर्वी यासाठी करण्यासाठी 1 एप्रिल ते 31 मे मित्रांनो या महिन्यामध्ये आता 1 एप्रिल ते 31 मे या कालावधीमध्ये शोध मोहीम राबवण्यात यावी. सदर शोध मोहिमेमध्ये अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब आता लाभार्थ्यांच्या शिधापत्रिकाधारकांसाठी शासनाने उपरोक्त संदर्भातील आता शासन निर्णयान्वये विहित केलेल्या निकषानुसार बघा कोणत्या निकषानुसार आता तुम्हाला हे गहू आणि तांदूळ मोफत मिळायचं बंद होणार आहे, यासाठी कोणकोणते निकष लावले आहेत सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा. कोणाकोणाला आता गहू आणि तांदूळ मिळणार नाही बघा. सध्याच्या शिधापत्रिकाधारकाकडून माहिती घेणे बघा, काय काय माहिती तुमच्याकडून घेतली जाणार आहे ज्यामुळे तुम्ही अपात्र देखील होऊ शकता बघा. बघा पहिलं, राज्यातील प्रत्येक शिधापत्रिकाधारकांच्या शिधापत्रकांची प्रचलित शासन निर्णयानुसार तपासणी. मित्रांनो आता तुम्हाला काय होणार आहे, तुमच्या घरामध्ये डायरेक्ट आता राज्य सरकार आणि केंद्र सरकारचे जे आता तुम्हाला माहित आहे की रेशनच्या दुकानात जे तपासणीसाठी अधिकारी येतात ते आता तुमच्या घरी येणार आहेत आणि तुमची तपासणी करायची आहे त्यांना, आणि त्यामध्ये जर तुम्ही सापडला तर तुम्हाला इथून पुढे आता कधीच गहू आणि तांदूळ मोफत मिळणार नाही. बघा वरील प्रमाणे तपासणी करण्यासाठी त्या त्या विभागातील कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील रास्तभाव अधिकृत शिधा वाटप दुकानदार यांच्यामार्फत ठरवून दिलेल्या वेळेत बचत जोडलेले शिधापत्रिका तपासणी नमुना फॉर्म ऑनलाईन विनामूल्य उपलब्ध करून देण्यात यावेत. म्हणजे मित्रांनो काय आता सांगितलंय, तुम्ही ज्या ठिकाणी तुमच्या गावात रेशन घ्यायला जाता त्या ठिकाणी आता अधिकारी येणार आहेत. ज्यावेळी तुम्ही तुमचं मोफत रेशन घ्यायला जाता त्यावेळी तुमची तपासणी होणार आहे. आता तुम्ही जर तपासणी करून घेणार तर तुमच्या घरी सुद्धा येणार आहेत. बघा काय काय सांगितले, सर्वांनी लक्ष देऊन बघायचं आहे. रास्त भाव दुकानदार अधिकृत शिधा उपवाटप या दुकानदार यांनी संबंधित रास्त भाव दुकानदारात जोडलेल्या शिधापत्रकधारकाकडून माहिती भरलेले फॉर्म सोबत जोडलेल्या हमीपत्रासमवेत तुम्हाला काय करायचं आहे बघा, स्वाक्षरी आणि दिनांकसहित पोच देण्यात यावी. म्हणजे तुम्हाला पोच पावती त्या ठिकाणी देण्यात यायचं आहे. तुम्हाला काय काय कागदपत्र कोणते जोडायचे आहेत बघा, अन्यथा तुम्हाला मोफत गहू आणि तांदूळ इथून पुढे तुम्हाला देण्यात येणार नाहीत. फॉर्म कुठला भरायचा आहे बघा, फॉर्म भरून देताना फॉर्म सोबत शिधापत्रकधारकांनी ते त्या भागात राहत असल्याचा कोणताही एक पुरावा द्यावा. बघा मित्रांनो, तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या ठिकाणचा तुम्हाला पुरावा द्यावा लागणार आहे, अन्यथा तुम्हाला मोफत रेशन देणार नाही. मोफत बघा पुरावा म्हणून तुम्ही भाडे पावती तुमच्या घराची द्यायला लागणार आहे. निवासस्थानाच्या मालकीबद्दलचा पुरावा, LPG जोडणी क्रमांक पावती, म्हणजेच मित्रांनो तुमच्या घरामध्ये घरगुती गॅस सिलेंडर वापरत असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी पावती द्यावी लागणार आहे, बँकेचं पासबुक द्यावे लागणार आहे, विजेचे देयक, टेलिफोन, मोबाईल देयक, ड्रायव्हिंग लायसन्स, ओळखपत्र, कार्यालयीन इतर मतदान ओळखपत्र, आधार कार्ड इत्यादीच्या प्रती घेतल्या जातील. बघा मित्रांनो, याचं सर्व काय असेल ते तुम्हाला आता झेरॉक्स मारून तयार ठेवायचं आहे. तुम्हाला त्याशिवाय आता मोफत गहू तांदूळ इथून पुढे दिले जाणार नाही. दिलेला वास्तव्याचा पुरावा 1 वर्षापेक्षा जास्त कालावधीपेक्षा जुना नसावा. बघा, जुना नसावा पुरावा सांगितले. अजून काय काय तुम्हाला तयार ठेवायचं आहे बघा. शिधा वाटप दुकानदार यांनी संबंधित शिधापत्रिकधारक अंत्योदय अन्न योजना, प्राधान्य कुटुंब लाभार्थी योजना यापैकी त्या योजनेअंतर्गत लाभार्थी असेल त्या अनुषंगाने शासन निर्णय 17/7/2013 आणि 17/12/2013 मध्ये नमूद निकषानुसार आवश्यक कागदपत्र सादर करण्याबाबत शिधापत्रिका धारकास कळवावे. बघा तुम्हाला काय काय करायचं आहे, कागदपत्रे जोडून कुठे द्यायचे आहेत नक्की बघायचं आहे. फॉर्ममध्ये माहिती पूर्ण भरून घेऊन आवश्यक जुनी कागदपत्रे जोडून घ्यावेत. सर्व फॉर्म यादीसहित संबंधित कार्यालय म्हणजे आता या ठिकाणी कुठे द्यायचं आहे, तुमच्या गावामध्ये तुमचं रेशन दुकान ज्या ठिकाणी तुम्ही जाऊन आणता त्या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे. किंवा शासकीय कर्मचारी म्हणजे तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी राहत असाल तर तुम्ही त्या ठिकाणी तहसीलदार कार्यालयामध्ये सुद्धा देऊ शकता. अधिकृत शिधा वाटप दुकानदार यांनी संबंधित क्षेत्रीय कार्यालयाकडे जमा करायचे आहेत. वरील कार्यवाही एका महिन्यात म्हणजे 30 एप्रिलपर्यंत पूर्ण करावी. मित्रांनो, 30 एप्रिलपर्यंतच तुम्हाला हे सर्व काय असेल ते पूर्ण करावे. ही कार्यवाही करण्यासाठी उचित प्रसिद्धी माध्यमाद्वारे जनतेस सहभागी होण्याचे जाहीर करण्यात आले आहे. तर बघा तुमची तपासणी काय काय होणार आहे बघा या ठिकाणी स्पष्टपणे सांगितले. वरील प्रमाणे कार्यालयात जमा झालेल्या माहितीच्या फॉर्मची त्यासोबत कागदपत्रांची तपासणी क्षेत्रीय पुरवठा कार्यालयाने करावी. मित्रांनो काय सांगितले, तुमची जी कागदपत्र आता सांगितलेत तर या ठिकाणी तुम्ही तुमची कागदपत्र आता तुमची तपासली जाणार आहेत. तर बघा अजून काय काय शासन निर्णय आहेत बघा. बघा या ठिकाणी वरील बघा कार्य करताना तुम्हाला दक्षता काय घ्यायची आहे. शिधापत्रिकेची तपासणी करताना एका कुटुंबात एका पत्त्यावर 2 शिधापत्रिका दिल्या जाणार नाहीत. बघा, एका पत्त्यावर तुम्हाला 2 शिधापत्रिका कुटुंबातील देता येणार नाही, याची तुम्ही दक्षता घेण्यात यावेत, नाहीतर तुमचं मोफत गहू आणि तांदूळ हे पूर्णपणे बंद होणार आहे. अपवादात्मक परिस्थितीत 2 वेगवेगळ्या शिधापत्रिका देणे असं आवश्यक असल्यास तसा निर्णय आवश्यक ती खातरजमा करून संबंधित तहसीलदार अथवा तहसीलदार दर्जाच्या अधिकाऱ्यांनी शिधा वाटप अधिकाऱ्यांनी घ्यावा. बघा, तुम्हाला तहसीलदार दर्जाचे मोठे अधिकारी तुमच्यासाठी आता घरासाठी तुमच्या घरामध्ये तपासणीसाठी येणार आहेत, तर याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तर बघा, यामध्ये अजून काय सांगितले, महत्त्वाचा निर्णय बघा, वरील प्रमाणे शिधापत्रिकाधारकांची तपासणी करताना ज्या शासकीय निमशासकीय कार्यालयातील खाजगी कंपन्या कर्मचारी तसेच कामगार यांचे ज्ञात वार्षिक उत्पन्न 1 लाखपेक्षा जास्त असेल अशा कर्मचाऱ्यांकडे पिवळे केशरी शिधापत्रिकाधारक असेल तर ती शिधापत्रिका तात्काळ अपात्र ठरवून रद्द करण्यात यावी. तर बघा, तुम्ही जर तुमच्या घरामध्ये आता इथून पुढे शासकीय कर्मचारी म्हणजेच पोलीसमध्ये, आर्मीमध्ये किंवा सरकारी नोकरदार तुमच्या घरामध्ये असेल तर डायरेक्ट रद्द करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यांच्या उत्पन्नानुसार त्यांच्या अनुज्ञेय शिधापत्रिका देण्याची कार्यवाही करावी. सदर शोध मोहिमेअंतर्गत शिधापत्रिका देताना गृहभेटी करणे म्हणजे गृहभेटी करणे म्हणजे मित्रांनो काय, डायरेक्ट तुमच्या घरला आता अधिकारी येणार आहेत तर तुमची तपासणी करणार आहेत. शोध मोहीम विशेष शहरी भागात विदेशी आता ते काय काय सांगितले बघा, नागरिकांच्या शिधापत्रिका शोध घेऊन त्या रद्द करण्याची कार्यवाही करण्यात यावी. डायरेक्ट तुमचा आता शिधापत्रिका रद्द करण्यात येणार आहे. तर याचं कारण म्हणजे मित्रांनो, चुकीच्या पद्धतीने गहू तांदूळ आता अनेक लोक घेत आहेत. विदेशी नागरिकांच्या शिधापत्रिकांचा शोध घेताना आता विदेशी नागरिक म्हणजे काय, आता बघा उत्तर प्रदेश असेल, त्यानंतर तमिळनाडू, कर्नाटक, त्यानंतर बघा बिहार या राज्यातून इथे आलेल्या म्हणजे आता जगायला आलेल्या बिल्डिंग वगैरे बांधायला जे कामगार असतात ते आलेत, तर त्यांची काय घेतले ती इथं येऊन आता रेशन कार्ड काढू लागलेत. आणि त्यामुळेच काय सांगितलंय, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करा, त्यांचं काय असेल ते पूर्णपणे आता रेशन कार्ड जप्त करा असं सांगितलंय. तर बघा त्यानंतर बघा यंत्रणेची मदत घ्यावी. कोणाची, जर ते ऐकी नाहीत तर पोलीस यंत्रणेची मदत सुद्धा तुम्हाला घेणार आहेत. त्याचबरोबर दुबार अस्तित्वात नसलेल्या व्यक्ती, मयत व्यक्ती या लाभार्थ्यांना वगळण्यात यावे. म्हणजे काय झालंय की तुमच्या रेशन कार्डवरती आता जे मयत व्यक्तींची नाव आहेत ती सुद्धा लवकरात लवकर तुम्हाला वगळण्यात येणार आहेत. जर तुमच्या रेशन कार्डवरती अजून पण नावे असतील तर तुमचं रेशन कार्ड जप्त होणार आहे. शिधापत्रिका चुकीच्या पद्धतीने वितरित केली असेल तर त्या शासकीय अधिकारी कर्मचारी जबाबदार असल्यास संबंधित विरोधात नियमानुसार कारवाई करण्यात यावी. त्याबद्दलची माहिती शासनाने द्यावी. बघा काय सांगितले, म्हणजे तुमच्या जर घरामध्ये कोण शासकीय व्यक्ती जर असेल तर त्यांच्यावर डायरेक्ट काय सांगितले, त्यांनी आता ॲक्शन घेणार आहेत आणि त्यानुसार तुमच्यावर कारवाई सुद्धा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो आता तुम्हाला ही शासन निर्णय जो झालेला आहे तर तुम्हाला शासन निर्णय जो झाला आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. तर यामध्ये काय काय सांगितले, तुम्हाला काळजी कोणती घ्यायची आहे बघा प्रस्तावनेमध्ये, राज्यामध्ये नवीन शिधापत्रिका वितरित करताना घ्यावयाची काळजी व दक्षता याबाबत संबंधित क्रमांक येथील 29/7/2013च्या शासन निर्णयान्वये सूचना सर्वांना देण्यात आली आहे. दिनांक 1 फेब्रुवारी 2024 पासून राज्यात राष्ट्रीय अन्न सुरक्षा विधिनियम 2023ची अंमलबजावणी सुरू केलेली आहे. त्यानुसार अन्न सुरक्षा योजनेमध्ये अंत्योदय अन्न योजना AAY या प्राधान्य कुटुंब योजना PHH अशा दोन गटात लाभार्थ्यांचे विभाजन करण्यात आले. म्हणजे मित्रांनो, आता तुमचं कठोर जे काय असेल ते चौकशी होऊनच तुम्हाला आता हे मिळणार आहे. शासनाचं परिपत्रक या ठिकाणी आलेलं आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तसेच तुम्हाला शासन निर्णय पण मगाशी दाखवला आहे, तरी पण आता दाखवतो बघा. या ठिकाणी दिनांक 4 एप्रिल 2025ला आलेलं आहे. त्यामुळे सांगितलेली कागदपत्रे तुम्ही लवकरात लवकर जमा करायची आहेत व तुम्ही आलेल्या अधिकाऱ्यांना व्यवस्थित हाताळायचं आहे, अन्यथा तुमचं मोफत रेशन जे आहे तर ते बंद होऊ शकतं. तर मित्रांनो, तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या life change motivation या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.